कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्री गणेश हायवेचा धार्मिक उपक्रम. देवी भक्तांना सफरचंद फळ वाटप. Shri Ganesh highway, SR petrol pump, Tuljapur road यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या देवी भक्तांना सफरचंद फळ वाटपाचा सुंदर धार्मिक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाचे उद्घाटन श्री संजय जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर तसेच श्री मशरूम गणपती मंदिराचे पुजारी श्री धनंजय पतंगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी श्री नीलकंठ जाधवर, हरिदास पांढरे, बाबासाहेब मुंडे, राजेंद्र गवेकर, निलेश स्वामी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री संजय जगताप म्हणाले, देवी भक्तांसाठी केलेला हा फळवाटपाचा उपक्रम हा अत्यंत चांगला आणि प्रेरणादायी आहे. राजू हौशेट्टी यांनी या उपक्रमातून समाजासाठी केलेली ही सेवा कौतुकास्पद आहे. त्यांच्या हातून अशाच सामाजिक आणि धार्मिक कार्याची परंपरा पुढेही सुरू राहो ही तुळजाभवानी मातेच्या चरणी प्रार्थना. कार्यक्रमादरम्यान श्री संजय जगताप साहेब व उपस्थित मान्यवरांच्या श्री मशरूम गणपतीची प्रतिमा शाल व पुष्पगुच्छ देऊन पुजारी धनंजय पतंगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आयोजक राजू हौशेट्टी यांनी देवी भक्तांना सुख, शांती व समृद्धी लाभो अशी प्रार्थना केली आणि भविष्यातही अशा सेवाभावी उपक्रमांचे आयोजन करण्याचा संकल्प व्यक्त केला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सौ सविता सुनील देशमुख, कुमारी स्नेहा राजकुमार हौशेट्टी, कुमारी समृद्धी रामशेट्टी, कुमारी ऋतुजा रामशेट्टी, दीपक देशमुख, कुमार सुरवसे, हिरा बावरी, राम कंतारी, सोमा सरवसे, दत्ता जाधव, आदर्श बमगोंडे, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी व राजू हौशेट्टी मित्रपरिवार यांनी विशेष परिश्रम घेतले.
भाविक कर्नाटक सोलापूर येथून तुळजापूरसाठी पायी जात आहे. या भाविकांच्या सोयीसुविधेसाठी राजू हौशेट्टी यांनी या ठिकाणी नेहमीप्रमाणे फराळाचं वाटप ठेवलेलं आहे. त्यामध्ये सफरचंद सर्वांना देण्यासाठी वाटपासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि सर्व भाविकांना चांगली सुविधा मिळावी, त्यांना सकस असे फळं मिळावी अशा पद्धतीची चांगली व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन.